सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनच्या वतीनं सुरू असलेल्या साखळी फुटबॉल स्पर्धेत न्यू स्टार आणि मंगळवार पेठ संघांनी फायनलमध्ये प्रवेश केला. मिरजेत छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर साखळी फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. दुपारी खेळवल्या गेलेल्या सेमीफायनलच्या पहिल्या सामन्यात पेनल्टी शूटमध्ये मंगळवार पेठ संघानं के एफ सी संघाचा चार विरुद्ध पाच या गोलफरकानं के एफ सी संघाचा पराभव केला. हा सामना चुरशीनं खेळला गेला. सेमीफायनलच्या दुसऱ्या सामन्यात न्यू स्टार संघानं जे के एफ संघाचा पराभव केला. सामना संपण्यास सात मिनिटे बाकी असताना न्यू स्टार संघाचा खेळाडू चंदन याने उत्कृष्ट मैदानी गोल करून संघाला विजय मिळवून दिला. सेमीफायनलचे सामने पाहण्यासाठी क्रीडा रसिकांनी ढोल ताशे वाजवून खेळाडूंना प्रोत्साहन दिले. सकाळच्या सत्रात झालेल्या बी डिव्हिजनमधून हॉटेल नूर आणि सांगली एन्जॉय संघानं विजय नोंदवत फायनलमध्ये प्रवेश केला. ब डिव्हिजनचा फायनल सामना सकाळी तर दुसरा फायनल सामना दुपारी खेळवण्यात येणार आहे.